सदैव राहा कामात व्यस्त, लाभ होईल अपेक्षेपेक्षा जास्त. जेवढा वेगळा विचार कराल तेवढं जग बदलाल, कारण तुम्ही कुंभ राशीचे आहात. तुमचं वेड थोडंसं असतं, पण त्यात जगाच्या भविष्यातील तंत्रज्ञान दडलेलं असतं. कुंभरास म्हणजे आज गोंधळलेले विचार पण उद्या प्रकाश देणारी दिशा असते. कुंभ व्यक्ती म्हणजे आयडियाची फॅक्टरी असते. इतरांना अनेक वेळा वाटतं की तुम्ही विचित्र आहात, परंतु तुमचे विचार सतत नवीन असतात. तुमच्यात धैर्य असतं आणि हृदयात थोडा वेगळेपणा देखील असतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जून 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आजच्या भागात कुंभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव मार्च महिन्यात तुमच्या धनस्थानात गेलेले आहे. तेथून तुमच्यासाठी साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू झाला आहे. गेली 5 वर्ष साडेसातीमध्ये प्रवास करून तुम्ही आपलं व्यक्तिमत्व देखील सकारात्मक करीत आहात, अनेक परिश्रम करीत आहात, जबाबदाऱ्यांची पूर्तता करीत आहात. आता शेवटच्या टप्प्यात देखील तुम्ही पोहोचलेला आहात. त्यानुसार या काळात तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता जसं मी आत्ताच सांगितलं की तुमच्या धनस्थानात राशी स्वामी शनिदेव विराजमान आहेत. राशी स्वामी जेव्हा स्वतः धनस्थानात जातो तेव्हा धनप्राप्तीचे विविध योग निर्माण होतात. पैशांची आवक वाढते. मात्र पैशांसोबत वाणीमध्ये गोडवा देखील असायला हवा. हातची पाचही बोटं सारखी नसतात. त्यानुसार कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचे विचार वेगळे असतात. इतरांच्या विचारांचा सन्मान करा म्हणजे तुम्ही एकटे पडणार नाही. बोलताना सावध राहा म्हणजे नाती टिकून राहतील. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशी थोड्या क्लासिक पद्धतीने परिश्रम करते. म्हणजे थोडंसं काम, थोडासा विचार, मग त्याच्यावर रिव्ह्यू आणि मग पुढचं नियोजन आखलं जातं. या काळात प्रवासाचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. थोडा लक्झरी प्रवास करणं ही तुमची या महिन्यातील आवड असेल.
प्रवास करताना एखादा प्रवास भावंडांसोबत देखील होऊ शकतो, ती तुमच्यासाठी आनंददायक बाब ठरेल. म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वास्तूमध्ये काहीतरी बदल घडून येतील. म्हणजे तुम्ही दिशा बदलाल, वास्तूंच्या जागा बदलाल, नाविन्य निर्माण होईल आणि तुमचं नेहमीचंच घर तुम्हाला एका नवीन रूपात दिसेल. वाहनांच्या संदर्भात विचार करीत असाल तर थोडं थांबून घ्या. पुढच्या महिन्यात त्यांचं नियोजन करणं तुमच्यासाठी अधिक लाभदायक ठरेल. आईसोबत तुमचं नातं अधिक समृद्ध होईल. आईसोबतचं नातं तुम्हाला यश देईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी सकारात्मकच म्हणता येईल, म्हणून या काळाचा लाभ घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना उत्तम म्हणता येईल. एखादा नवीन कोर्स शिकण्याची किंवा एखादा वेबिनार करण्याची ओढ तुम्हाला लागेल. कुंभ राशीला रोज नवीन शिकण्याची आवड असते. सेल्फ स्टडी देखील तुम्ही करता. महत्त्वाची बाब म्हणजे त्यात तुम्हाला यश प्राप्त होतं. पंचम स्थानात आलेले गुरुदेव हे अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतात, कारण ते पंचमातून तुमच्या भाग्यस्थानावर, लाभस्थानावर आणि राशीवर देखील दृष्टी टाकत असतात. शिक्षणाची ओढ लागते. संतती देखील आपलं कार्य व्यवस्थित करते. संततीकडून अनपेक्षितपणे आनंददायक, यशदायक बातमी मिळू शकते. इष्टदेव आशीर्वाद देतील आणि या काळात तुमची बरीच प्रगती साध्य होईल. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात कुंभ जातकांचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम असेल, परंतु तुम्ही स्वतःला पुरेसा वेळ देऊ शकणार नाही. दैनंदिन जीवनात स्वतःला वेळ देणं अत्यंत आवश्यक असतं. या काळात तुम्ही कर्ज घेणार असाल तर कागदपत्र तपासून बघा, सावधानता बाळगा. उधार पैसे या काळात कोणालाही न देणं अत्यंत उत्तम असतं, नाहीतर पैसेही जातात आणि माणूसही जातो. कळत न कळत त्यातून अनेकांशी तुमचं शत्रुत्व होईल, त्यातून तुम्हाला मानसिक त्रास होईल. म्हणून शक्यतोवर या काळात कुणाला आर्थिक मदत देत असताना उधार पैसे देऊ नका, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. स्पर्धेमध्ये तुम्ही यश मिळवणार आहात. आपल्या वैचारिक शक्तीमुळे, आपल्या कल्पकतेमुळे तुम्ही यश खेचून आणणार आहात. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी नोकरीत नवीन संधी आहे, परंतु त्यासाठी स्वतः पुढाकार घ्यावा लागेल, प्रयत्न करावे लागतील. व्यवसायात नवनवीन प्लॅन तयार होतील, परंतु अंमलबजावणीबाबत विलंब होऊ शकतो, म्हणून योग्य वेळेवर अंमलबजावणी करणं देखील महत्त्वाचं असतं, हे लक्षात घ्या.
सोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांबद्दल थोडा विरोधाभास होऊ शकतो. म्हणजे काही सहकारी प्रचंड सहकार्य करतील आणि काही सहकारी विनाकारण अडथळे निर्माण करतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला असेल. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्य तुमच्या बाजूने हळूहळू चक्र फिरवत आहे, यश तुमच्याकडे आणत आहे. एखादं आवडीचं पुस्तक तुम्हाला या महिन्यात वाचायला मिळेल, त्यातून एक शुभ संकेत प्राप्त होईल. अचानक अनपेक्षितपणे अनोळखी व्यक्ती तुम्हाला एखादा सल्ला देईल, हा सल्ला देखील लाभदायक ठरेल. याशिवाय तुमच्या पंचम या त्रिकोण स्थानात गुरुदेव विराजमान आहे, त्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. किंबहुना जून महिन्यात अनेक ग्रह तुमच्या पंचम स्थानात जाणार आहे. 29 तारखेला शुक्रदेव तुमच्या चतुर्थ स्थानात येतील. ते तुमच्या राशीसाठी योगकारक नव्हे तर राजयोगकारक आहे. त्याचे शुभ प्रभाव म्हणजे तुमच्यासाठी वास्तुयोग, वाहनयोग निर्माण होतील. अर्थात ते 29 जून रोजी येणार असल्यामुळे त्याचे शुभ प्रभाव तुम्हाला जुलै महिन्यात प्राप्त होतील. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यापासून तुम्हाला शुभ प्रभाव देखील प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करून घ्या. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातक या काळात कर्म उत्तम पद्धतीने करतील, परंतु कर्म करीत असताना काहीतरी अडथळे निर्माण होतील. अडथळे निर्माण जरी झाले तरी कामात सातत्य ठेवा. थोडं टेन्शन येईल, परंतु त्यात तुमची प्रगती होताना दिसत आहे, म्हणून संपूर्ण लक्ष कर्मावर केंद्रित करा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल. तुमच्या लाभस्थानावर गुरुदेवांची दृष्टी आहे. त्यांची दृष्टी तुमचं एखादं जुनं स्वप्न पूर्ण करेल. तुम्ही आपल्या कल्पकतेने आणि परिश्रमाने त्याचा लाभ घ्याल. महत्त्वाची बाब म्हणजे अपेक्षेपेक्षा अधिक लाभ होण्याची शक्यता तुमच्यासाठी निर्माण झाली आहे. या काळाचा सदुपयोग करा. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तुम्ही काही तांत्रिक उपकरणावर, इलेक्ट्रॉनिक्स वस्तूवर खर्च कराल. प्रवास देखील तुमचे होतील, त्यासाठी खर्च होतील. अनपेक्षितपणे हॉस्पिटलचे खर्च देखील निर्माण होऊ शकतात, मात्र ती मानवी गरज असते. त्याशिवाय दैनंदिन खर्च आपल्याला लागू आहे, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कुंभ जातकांसाठी 9, 18 आणि 26 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 6, 16 आणि 24 हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जून महिन्याचा विचार केला असता कुंभ जातकांनी शनिवारी काळ्या तिळीचं दान करावं. ओम शनिश्चराय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. गरजवंतांना पाणी द्या. या उपायाचे शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते नक्की करा. अशा पद्धतीने 12 राशींसाठी 12 व्हिडिओ, प्रत्येक राशीसाठी योग्य उपाय आम्ही तुमच्या चॅनलवर दिलेले आहेत. तुमच्या राशीचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही ऐकला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.